श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी तुम्हाला भाग्यांकानुसार व्यक्तीचा स्वभाव कसा असतो हे सांगणार आहे. पहिल्यांदा भाग्यांक म्हणजे काय, तर आपली पूर्ण जन्मतारखेची बेरीज म्हणजे भाग्यांक, ती एक अंकी करून घ्यावी. याचे बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही पहा भाग्यांक कसा काढायचा ते. आता मी सुरुवात करते पहिल्या ग्रहानुसार, पहिल्या अंकानुसार. भाग्यांक 1. एक अंकाचा शासक ग्रह आहे रवी म्हणजे सूर्य. त्यानुसार व्यक्तीचा स्वभाव हा स्वाभिमानी, नीतिमूल्यांना महत्त्व देणाऱ्या, करारी बाण्याच्या, अधिकारी वाणीने बोलणाऱ्या, निर्णयाला पक्के, निर्भय, स्पष्टवादी, महत्त्वाकांक्षी, उदार, सहज यश संपादन होणारे, अपमान सहन न होणारे, पराक्रमी, व्यसनापासून दूर असतात, न्यायबुद्धी यांची चांगली असते, दयाळू असतात, मित्रसंख्या भरपूर असते. व्यक्तिमत्व म्हणाल तर रुबाबदार, सुंदर व्यक्तिमत्व असतं या लोकांचं. शीघ्रकोपी असतात, म्हणजे राग लवकर येतो यांना. पण कमकुवत जी लोकं असतात त्यांच्याविषयी त्यांना थोडीशी घृणा वाटते किंवा माया नसते. घरात जर कोणी त्यांना असं वाटलं की कमकुवत आहे, जास्त स्ट्रॉंग नाही आहे, तर त्यांची माया त्यांच्यावर राहत नाही. असे हे शासकग्रह एक म्हणजे रवी असणाऱ्या लोकांचा स्वभाव असतो. त्यांच्या महत्त्वाच्या तारखा कुठल्या, की महिन्यातल्या या तारखांना त्यांनी कुठलेही महत्त्वाचे काम असेल तर करावे. तर तारखा आहेत 1, 10, 19, 28. दुसरा ग्रह आहे किंवा दुसरा भाग्यांक आहे 2. 2 अंकाचा शासकग्रह आहे चंद्र. थोड्याशा उधळ्या स्वभावाच्या या व्यक्ती असतात. पैसे त्यांच्याकडे टिकत नाहीत, पटकन हताश होतात, हळव्या अंतःकरणाच्या असतात, पण कल्पक, अतिभावनाप्रधान असतात. म्हणजे यांना माया, ममता, प्रेम खूप असते. मानसिक स्थिती यांची पटकन बदलते, म्हणजे आत्ता चांगले असतात तर थोड्या वेळात निराश असतात. लहान मुलांना आवडणाऱ्या असतात. कुटुंबाबद्दल खूप यांना ओढ असते, दयाळू असतात, विश्वासू असतात, त्यागी असतात, सहनशील, पापभीरू, सज्जन असतात. वक्ता म्हणूनही ही लोक खूप छान असतात, कारण बोलायला खूप स्वच्छंदी असतात.
संधी मिळाली की सार्वजनिक क्षेत्रात उत्तम काम करतात. दुःखपीडितास धीर देणारे असतात, भिडस्त असतात. पण एक मात्र यांच्यामध्ये निगेटिव्ह पॉईंट हा असतो की यांच्या पत्रिकेतला चंद्र हा बिघडलेला असतो, पापग्रहयुक्त असतो. त्यामुळे यांना बाहेरची बाधा पटकन होते. तर त्यांनी 8, 15 या तिथींना शक्यतो त्यांना त्रास होतो म्हणून बाहेर जाऊ नये शक्यतो. आणि जरी गेले तरी अशा ठिकाणी जाऊ नये की जिथे निगेटिव्हिटी आहे. अशा लोकांना वेडसरपणा असणे किंवा करणे, म्हणजे काही लोकांच्यात असतो वेडसरपणा, त्याच्यामुळं ते करतात. पण काही जणांना नसतो, पण त्यांना तसा आविर्भाव आणायचा असतो. अशी लोकं 2 भाग्यांकाचे असतात. तिसरा आहे शासकग्रह 3, म्हणजे भाग्यांक 3वाल्या लोकांचा शासकग्रह आहे गुरु. गुरु ज्यांचा शासकग्रह असतो किंवा भाग्यांक ज्यांचा 3 असतो अशा व्यक्ती खेळकर असतात. एक पाऊल संसारात तर एक परमार्थात असतं. म्हणजे देवालाही तेवढंच मानतात ते जेवढं प्रपंचाला मानतात. शांत सुस्वभावी असतात, रूढीप्रिय असतात, वागण्या बोलण्यात भारदस्तपणा असतो, नीतिमान, सज्जन, धार्मिक वृत्तीचे असतात. अहंकारी व उतारवयात मनाने जास्त परिपक्व होणारे असतात. अध्यात्माची ओढ असते, प्रखर आशावादी असतात. हातातील काम जिद्दीने तडीस नेणारे असतात. तात्काळ क्षमा करून विसरून जाणारे, शीघ्र निर्णयी, प्रसन्न, आनंदी, हसतमुख, भाग्यापेक्षा श्रमावर जास्त विश्वास ठेवणारे, भूत भविष्य व वर्तमानाकडे समदृष्टीने पाहणारे, सर्व परिस्थितीत मनशांती न ढळू देणारे, प्रसंगी व परिस्थिती अनुरूप स्वतःला बदलणारे असे असतात 3 भाग्यांक असणारे लोक. पुढचा आहे 4 भाग्यांक. 4 भाग्यांकाचा शासकग्रह आहे हर्षल. हर्षल म्हणजेच राहू. राहू ज्यांचा भाग्यांक असतो त्यांचे स्वभाव खूप विचित्र असतात.
विचित्र म्हणजे कसे तर शोधक बुद्धीचा, रूढींना धक्का देणारे, रूढीबाह्य वर्तन करणारे, नास्तिक म्हणजे ही लोक शक्यतो देवाला मानतात पण दाखवत नाहीत. मात्र यांच्या आयुष्यात एक निगेटिव्ह पॉईंट असतो, ते म्हणजे यांचं प्रपंच सुख फार कमी असते. यांना विज्ञानावर प्रेम असतं. संतती होण्यास कधीकधी अडथळे निर्माण होतात, का तर राहू हा संतती होण्यामध्ये अडथळे निर्माण करतो. जीवनात आकस्मिक चांगली किंवा वाईट गोष्ट होते, म्हणजे अचानक धक्के या लोकांना खूप जास्त प्रमाणात मिळतात, चांगले असो नाही तर वाईट असो. वाईट गोष्टींना हर्षल म्हणजे राहू अतिशय क्रूर फळे देतो. सुधारणा करण्यास आवडणारी लोकं असतात ही, पण दिखाऊपणा मात्र यांच्यामध्ये अजिबात नसतो. जे आत असतं तेच बाहेर दिसतं. आर्थिक व्यवहारात चोख असतात, धैर्यवान, योजना व शिस्तबद्ध काम करणारे, स्वास्थ्य चांगले. हे लोक प्रसन्न नसतात पण उदास पण नसतात. या लोकांकडे बघून लगेच आपल्याला कळते की यांचा शासक ग्रह राहू आहे, का तर यांच्यामध्ये छुपे रुस्तम त्यांना राहताच येत नाही. अगदी निर्मळ मनाचे दिसतात. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.